ओम नमः शिवाय. श्री शिव महापुराण रुद्रसंहिता सतीखंड अध्याय 28. सतीचे दक्षाच्या यज्ञस्थानी प्रस्थान. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, ज्यावेळी सर्व देव आणि ऋषी मोठ्या उत्साहाने दक्षयज्ञात सहभागी होण्यासाठी जात होते, त्यावेळी सती गंधमादन पर्वतावरील धारागृहात, कारंजाने युक्त अशा स्नानगृहात आपल्या सख्यांसह क्रीडा करत होती. तिने रोहिणीला उत्तम शृंगार करून चंद्रासमवेत कुठेतरी जाताना पाहिले. ती विजया नामक सखीला म्हणाली, चंद्रदेव आणि रोहिणी कोठे निघाले आहेत हे त्यांना विचारून ये. तिच्या आज्ञेने विजया चंद्रापाशी गेली व म्हणाली, तुम्ही उभयता कोठे चालला आहात? चंद्राने तिला दक्षाकडील यज्ञोत्सवाविषयी सांगितले व म्हणाला, दक्षाचे निमंत्रण आले म्हणून आम्ही दोघे तेथे जात आहोत. ते ऐकून विजयेला फार आश्चर्य वाटले. तिने सतीपाशी जाऊन सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा तिलाही मोठे नवल वाटले. ती मनात विचार करू लागली, माझ्या माहेरी एवढ्या मोठ्या यज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे, त्यात सहभागी होण्यासाठी अनेक मान्यवर निघाले आहेत. असे असूनही मला व रुद्रदेवांना का बोलावले नाही? दक्ष हा माझा पिता, असिक्नी म्हणजे वीरिणी ही माता, मी त्यांची लाडकी लेक, तरीही ते मला विसरले. यामागे काय कारण आहे ते शंकरांनाच विचारले पाहिजे. ती एकदम अस्वस्थ झाली. विजयाला तेथेच थांबायला सांगून ती त्वरेने शिवजींपाशी गेली. त्या समयी शिवप्रभू सभास्थानी बसून नंदी आदी महागणांसमवेत काहीतरी चर्चा करत होते. सती त्यांच्यासमोर उभी राहिली. त्यांनी तिला प्रेमाने वामांगी बसवले व म्हणाले, प्रिये, तू अशी विस्मित होऊन एकाएकी का आलीस? काय झाले आहे ते लवकर सांग. ती म्हणाली, नाथ, माझ्या वडिलांकडे महायज्ञाचे आयोजन करण्यात आलेले आहे असे मी ऐकले. तेथे सर्व देव, देवता, ऋषी व मुनी जमले आहेत. तुमचे भक्तही मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तेथे मोठा समारंभ होणार आहे. असे असताना तुम्ही तेथे का जात नाही? माझ्या पित्याचा यज्ञ तुम्हाला पसंत नाही का? तुम्ही भक्तवत्सल आहात. आपल्या इष्टमित्रांना व सुहृदांना भेटण्यासाठी नेहमीच आतुर असता. त्यांना भेटणे हा माझा परमधर्म आहे, त्यामुळे लोभ वाढतो असे नेहमी म्हणता. मग आज तेथे का येत नाही? तुम्ही माझ्याबरोबर दक्षाच्या यज्ञोत्सवात चलावे अशी माझी प्रार्थना आहे.
सतीचे बोलणे ऐकून शिवजींना प्रयागक्षेत्री यज्ञात घडलेल्या प्रसंगाचे
स्मरण झाले. त्यांना दक्षाचे उद्दाम वर्तन आठवले. ते म्हणाले, प्रिये, तुझा पिता माझ्याशी वैरभावाने वागतो. त्याच्या मनात माझ्याविषयी प्रचंड द्वेष आहे. केवळ त्याच्या बाजूने बोलणारे देव आणि ऋषीच त्या यज्ञासाठी गेलेले आहेत. उत्तम व्रताचे पालन करणारे आणि माझे पूजन करणारे सर्व ऋषीमुनी व देव तेथून निघून गेले आहेत. अशा परिस्थितीत आपण तेथे जाणे कदापि योग्य नाही. जो दुसऱ्याच्या घरी न बोलावता जातो तो तिरस्कारास पात्र होतो. कधी कधी त्याला मृत्यूचेही भय असते. इंद्रही दुसऱ्याच्या घरी गेला तर त्याला कमीपणा येतो. मग इतरांची काय कथा? बोलावल्याशिवाय जाण्याने मोठे अनर्थ होतात, हे मी अगदी खरे सांगतो आहे. आपल्या बांधवांकडून दुरुत्तरे ऐकून घ्यावी लागली म्हणजे त्याचे दुःख शत्रूंच्या बाणापेक्षाही अधिक असते. आपण विद्यादी 6 गुणांनी युक्त असलो तरी दुष्टांना आपल्या तेजाचा मत्सर वाटल्यामुळे ते आपल्याकडे नेहमी दुर्लक्ष करतात. ते ऐकून सतीला राग आला. ती म्हणाली, नाथ, तुम्ही सर्वांचे परमेश्वर आहात. तुमचे महात्म्य अगाध आहे. तुमच्या उपस्थितीने यज्ञ सफल होतात. हे सर्व माहीत असूनही माझ्या दुष्ट पित्याने तुम्हाला का बोलावले नाही, हे मला जाणून घेतलेच पाहिजे. तसेच तेथे जमलेले दुरात्मे देव आणि ऋषी यांचेही तुमच्याविषयी विपरीत मत का आहे, हेही मला जाणून घ्यायचे आहे. मला त्या सर्वांचा राग आलेला आहे. तुम्ही मला तेथे जाण्याची अनुमती द्या. शिवजी म्हणाले, हे सुव्रते, तू तेथे जावेस असे मला वाटत नाही. तेथील कोणीही तुझी उपेक्षा केली तर तुला ती सहन होणार नाही, हे मला माहीत आहे. तथापि तुला स्वेच्छेने तेथे जायचे असेल तर त्यालाही माझी हरकत नाही. तू एखाद्या महाराणीसारखी नटून सजून तेथे जा. शृंगारलेल्या नंदीवर आरूढ होऊन दिमाखाने जा. शिवजींच्या आज्ञेनुसार सतीने उत्तम शृंगार केला, दिव्य आभूषणे धारण केली. सजवलेल्या नंदीवर आरूढ होऊन ती दक्षाच्या यज्ञस्थानाकडे निघाली. तिच्याबरोबर छत्र चामरे धरणारे होते. 60,000 रुद्रगणही होते. ते सर्वजण फार उत्साहात होते. ते उड्या मारत होते, नाचत होते, शिव आणि सतीचे यशोगान करत होते. त्यांनी केलेल्या जय जयकारांच्या गर्जनांनी दशदिशा दुमदुमत होत्या. त्या यात्रेमध्ये जगदंबा सती फारच शोभून दिसत होती. अध्याय 28वा समाप्त. ओम नमः शिवाय.